आज योजना सुरू झालेली आहे आणि त्यासाठी ह्या योजना चांगल्या असल्यामुळं अतिशय झुंबड महिलांची सेतू केंद्रावर उडालेली आहे. मी कलेक्टर साहेबांना भेटून विनंती करणार आहे की जेवढे पुरुष तेवढ्याच महिला आहेत लाभार्थी, आणि अख्खं गावच्या गाव जर तालुक्याला यायला लागलं तर ते काय बरोबर नाही. त्यासाठी
मी काय केलं माहिती आहे? 1 ऑगस्ट 23 जसं कार्ड ऑनलाईन झाले तसं बंदच केलं.
ते सुद्धा कुठेही आमच्या माता भगिनींची कुठेही आर्थिक पिळवणूक न होता येत्या 8 दिवसामध्ये पूर्ण ताकद लावून, डबल ताकद लावून ते उत्पन्नाचे दाखले आणि डोमेसाईलचे दाखले या आमच्या माता भगिनींना उपलब्ध करून द्यावेत. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या महिला आघाडीचा मोर्चा असेल, आमचे सर्व विंग्स असतील, अतिशय ताकदीनं वार्डा वार्डात जाऊन हा लाभ कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. 80% मातांना याचा लाभ होणार. यामध्ये विधवा, परित्यक्त्या या सगळ्या कॅटेगरीच्या महिलांचाही समावेश केलेला आहे. ग्रामपंचायत स्तरावर सगळे कागदपत्र गोळा करून तलाठी आणि ग्रामसेवक आणि तिथले आमचे काही शासनाचे अधिकारी गाव लेवल असतात यांना जबाबदाऱ्या देऊन यांनीच ह्या सगळ्या गोष्टी पूर्तता करून घ्यायच्या विनंती आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना गरज लागेल त्या त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा स्थानिक बूथ अध्यक्ष आणि स्थानिक नेते त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत करतील, ही मी माझ्या माता भगिनींना ग्वाही देतो.